गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे? चला आज झाली मस्त सुंदर अशी सकाळ आणि आता मी आलोय बाहेर, कारण की आज मी पुन्हा लेट उठलो, कारण पाऊस रात्रभर पाऊस असतो बाहेर. बघा ना, रात्रभर असं पावसाने रात्री येतो, दिवसा जरा कमी असतो, त्यामुळे पावसाचा काय भरोसा नाही, त्यामुळे रात्री झोपही गार लागते. तर चला आता करतो काहीतरी नाश्ता, काय बनवलंय बघतो आणि मंदिरात पण जायचंय. चला भेटू पुन्हा. डाळ आणि चपाती. चला करतो नाश्ता मस्त. भेळ पण द्यायला घेतली थोडीशी. ओम गेलो होतो मंदिरात आणि अचानक पाऊस आला आणि मी दोघंच दोघं भिजलो. म्हणजे एवढे जास्त भिजलो नाही, पण बऱ्यापैकी भिजलोय. चला आमचं दर्शन पण झालं मस्त मंदिरात जाऊन आणि आम्ही आलो पण घरी लगेच. 10 मिनिटं लागले जाऊन.
थांब ना, थांब ना, शाळेत तयारी करायची.
शाळेची तयारी करत नाही का मग तू?
चालला तो अजून.
कुठं चालला आता?
शाळेची तयारी झाली ते आता शाळेत जातोय ना, मग आंघोळ करून घेत
जा आंघोळ कर बेटा मग.
मग वाशी नाही
उठ.
काय आणलं ते?
जेवायला.
शाळेत शाळेत नेशील मग प्लेट?
एवढं वजन नको,
अजून काही नाही.
एवढं वजन नको घेऊ बेटा.
काय काय घेतलं बॅगेत?
अरे शाळेत दिवशी ते काय एवढं वजन आहे रे?
काय काय घेतलं बेटा दाखव.
पप्पाला दाखव, कापून डब्यात घेऊन जाय ना, कसं काय खाशील ते आपण कापून डब्यात
तिथे.
स्कूलला पाणी.
बॉटल भरतोय, दिल ना ते भरून. चला. गाडीच्या रिमोटचे सेल झाले होते खराब, त्यामुळे मग मी मस्तपैकी आता जाऊन त्याचा सेल चेंज केला आहे. म्हणजे एक 100 रुपयाचा सेल भेटला आहे रिमोटचा, कारण की हे चालत नव्हतं आणि गाडीला जोपर्यंत चावी दाखवत नाही तोपर्यंत ही गाडी पण चालू होत नाही. त्यामुळे मी परेशान झालो की म्हटलं जर कुठं जायचं म्हटलं तर हा शेल जर बसला, म्हणजे सेल तर गेलेला होता, त्यामुळे म्हटलं चला चेंज करून घेऊ. चेंज करून आला, आता बघूया चालू होते का म्हणून गाडी. गाडी चालू. आई पण बघायला अरे की काय करताय म्हणून सांग.
काय करतो म्हणलं गाडीला.
अरे हा शेल गेला होता ना याचा, तर मग शेल होता ना याच्यात,
हा त्याचे शेल्फी जाता का? ते पैसे लागतात म्हणते टाकायला.
मग 100 रुपये घेतले ना. मग झाली आता स्टार्ट. आता सेल पण रिटर्न दिलाय. तो सेल मी बघा दाखवतो तुम्हाला केवढा मोठा सेल आहे. तर बघा एवढासा सेल 100 रुपयाचा आहे.
ते गेला
मला माहित नाही कोणत्या कंपनीचा आहे. बेक्सल
मला माहिती होतं शेल राहतो म्हणून तिच्यात.
महागडा भेटतो, म्हणजे वाटत होतं 50-60 रुपयाचा भेटेल, पण 100 रुपयाला दिला त्याने. चला ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तो जो त्या रिमोट मधला सेल होता तो बंद झाला होता, म्हणून मी दुसऱ्या रिमोट ह्या दुसऱ्या रिमोट मध्ये टाकून बघितला तर हे पण चालू झाली बघा.
म्हणजे एकच शेल टाकला, म्हणजे मला वाटलंच होतं. बघा चालू झालं बघा. आणि दुसरी चाबी पण चालू झाली. म्हणजे दोन दोन चाब्या माझ्या एका सेलमुळे चालू झाल्या. एक एक चेंज केला फक्त इकडून तिकडे, बाकी काहीच नाही. मग एवढ्या साड्या बाहेर काढून काय करता तुम्ही 2 मिनिटं?
चालले आम्ही आता गावाले.
कोणत्या गावाला झाली आता?
मथुरा मथुरा
हा, एवढ्या साड्या आहे.
मथुरा चालली आम्ही शाळेत.
दुपारी बघा मस्त पॉपकॉर्न आहेत आणि पोंगे भुजले आहेत. पण तुम्हाला असं कसं आठवलं मग आज आपला ओम्या घरी नाही, तुम्ही असं तळून तळून खाता? ओम्या जेवणी का तुमचा?
रातपासून रे.
ओम गेला आहे शाळेत आणि यांनी बघा कसा माल माल बनवून खायला घेतलाय.
हो बारे
मलाच कळत नाही की काय काय नवीन नवीन बनवून खाऊ घालते, काही समजत नाही.
हो नाही घरी.
आज ओम घरी नाही आणि बघा तिने आणखी पुन्हा मॅगी बनवून आणली. म्हणजे ओम घरी नाही आणि हिला काहीतरी नवीन नवीन सुचतंय, काही बनवून खाऊ दे, ते बनवून खाऊ दे. मला पण भेटली मस्त मॅगी, मी खातो.
चला नाही.
हे सगळे मॅगी खातात, आप्पा पण खाते, आई पण खाते आणि राजला पण भेटली. खायला गेलतो मी आणि बघा मी दोघं, मी तर ओला झालो, ओमला मस्त रेनकोट घालून आणला. काय रे ओमा?
बाबू पण आलं.
बाबूला पण घेऊन आला मी.
बाबू गेला पण.
गेला का? आणि घेऊन आलो ओमला, कारण की ओला पण झालाय भरपूर.
कोण दिला आता मी बंद करा.
कोणाशी बोलत नाही. आणि कोणती पॅन्ट घातली राजा? का माय कोणते कपडे घालता हे फाटलेले एकदम निवांत. हा,
बसले असेच.
कधी जायचं मग? कोणाला जाऊ मस्त पैकी. आपण काय करू माहितीये, पहिले आपण दिंडोरी जाऊ, दिंडोरीहून डायरेक्ट लोहारा. पाऊस खूप जोरात चालू आहे आणि आमचा ओम बाहेर गेलाय त्या बाबूच्या घरी. आता बघावं लागेल कधी येतो घरी, कारण की पाऊस बघा खूपच जोरात असा पाऊस चालू आहे बाहेर. त्याला मी जातो त्याला घ्यायला, जर आला माझ्या जोडील तर बरं आहे, नाही तर मग त्याला उचलून आणावं लागेल. म्हणजे कसं आहे, आता मित्र भेटलाय शाळेत, एकाच जागेवर जातात, त्यामुळे आता त्याच्याच घरी खेळायला लागतो दररोज आणि म्हणजे त्याच्याच घरी असतो कंटिन्यू. आता मी त्याला घेऊन येतो, चला बघू त्याच्या इथं आहे का त्या मॅडमच्या घरी आहे, दोघापैकी एक ठिकाणी असेल कुठेतरी. सापडला आमचा माणूस बघा काय ओला होत आलाय. चल पटापटा, पाहू नको ना, थांब ना. पूर्ण ओला आलाय बघा. लागला का?
नाही नाही.
दिवे लावण्याचा प्रयत्न चालू आहे, पण दिवा काही लागत नाही आमच्या मिसेसकडनं. लागला, लागेल लागेल लागेल, लागला बघा.
चप्पल घ्यायला आला तुम्ही?
कधी आला होता?
आता थोडं.
मग तू ओला होणार काय गेला तिकडे पळत पळत झाला पण.
खाणार.
हा झाला ना पूर्ण ओला? आणि ते बघ बरं कपड्यांना धार कशी लागली. काय मग काय करतो आता काही समजत नाही.
काय ते डोकं चालवते काय नाही.
हा कधीपासून प्रयत्न करत होती आणि शेवट मलाच लावून द्यायला लागली आता. तर चला मोबाईल घेऊन बसला आता लगेच. हा अभ्यास नाही सांगितला का? आज बनवली आहे खिचडी, कारण की आणि पापड पण भुजले आहेत तेजूने. आज मी सांगितलं होतं खिचडी बनव म्हणून, कारण की मला लई दिवस झाले खिचडी खाल्ली नव्हती, 3-4 दिवस झाले ना, त्यामुळे खिचडी खाल्ली की जरा बरं वाटतं. म्हणजे गावाकडची आठवण आली की खिचडी खायची <laughs> म्हणून मी खिचडी खात असतो. चला काय करतो थोड्या वेळात जेवण. हा फेकू नको ना, फेकू नको ना.
चालू है, चालू है, बंद करेंगे. बंद करे ना.
घे ना वाये.
काय?
बॅग तू उठून घे ना, देव मा बेटा ते.
मी ना तोंडात पाणी ठेवलं ना आणि मिरची टाकली, डायरेक्ट गेली पोटात.
हा हा कधी
स्कूलमध्ये.
मिरची नको ठेवतो बाबा, संडाशी लागतात मिरची खाल्ल्याने, खात नको जाऊ.
मी खाणार.
हा मिरची खाणार डॉन आहे आमचा का, त्याला मिरच्याच लय आवडतात. त्या दिवशी पण मी दाखवतो तुम्हाला की मिरची याला तिखट लागत नाही. कोण दिली होती मिरची तुला?
बाबरी खूप तिखट होती मी खाल्ली पण.
म्हणजे हात धुतले का? बस जेवायला. मस्त बनवली खिचडी आणि उडदाचा पापड आहे आज खायला.
अरे, मिरची आहे ना तिथं.
चला करतो मस्त जेवण, कारण की लागली भूक आता. सगळे बसले बघा, आपा पण बसले, आई पण बसली, तेजू पण बसली आज.
कांदा.
तेजू आज पहिल्यांदा तू जोडीला बसली लवकर का?
मग सगळं लवकर लवकर घेणार.
हा बरोबर. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथं जेन, पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब. तर चला बाय.